गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. एक number like done, thank you thank you. काय व्हिडिओ बघत होतो, कॉमेंट लाईक करत होतो. ओके ओके, कमेंट लाईक करत होते का? ओके. जेवण झालं का गणेश दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. बुद्धाचं ज्ञान येतं या गाण्यावर कमेंट व्हिडिओ पहिली लाईक मीच केली. आजचा विनर प्लीज. लाईव्हवर लाईव्हवर विनर तुम्हीच. पहिली कमेंट तुमची, पहिले लाईक तुमचं. अण्णा साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा कांबळे परिवाराला गणेश भावाच्या परिवारातून. ओके ओके दादा, सांगते सांगते, पूर्ण परिवाराला सांगते. जेवण झालं का तुमचं गणेश दादा? बाकी एक नंबरचा ताज पण तुम्हालाच भेटला.
होय, तू टाका खाली.
माझ्या नवसाची बायको आज खूप शांत वाटते. आज कमेंट नाही तर काय शा शांतच बसणार ना. कमेंट असल्यावर बडबड चालू राहते. दोनशे तीस के एम गाडी चालवताना बोर झालो, आराम करतो मी आता. ओके ठीक आहे गणेश दादा. संभाजी दादा welcome, स्वागत आहे संभाजी दादा. हाय, जेवण झालं का संभाजी दादा? विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. नमस्कार हो ताई साहेब, नमस्कार दादा. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये.
हाय तुम्हाला विक्रम दादा. विनायक दादा welcome, स्वागत आहे विनायक दादा. ताई सॉरी बरं का, कांचन घरी तुमची कांचन घरी लाईव्ह बघत आहे का? दुपारी आली होती कांचन. दुपारी तिला तेच बोलले, एक येतं एक जातं, तुम्ही दोघं संग येतेच नाही. गणेश दादा मी लाडका भाऊ आहे ना, मग सगळीकडे चर्चा चालू आहे डीपी पाहून. मीराताईच्या लाडका भाऊ गणेश भाऊ. ओके ओके, चालेल चालेल, लाडकाच भाऊ आहे गणेश दादा. विक्रम दादा लाईक डन, thank you दादा लाईक केल्याबद्दल. वाघ दादा welcome, स्वागत आहे वाघ दादा. हाय, जेवण झालं का वाघ दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. याचा फायदा काय? कसला फायदा पाहिजे? फायदा कसला पाहिजे? गोरक्ष दादा welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय. समज जेवण करून आताच बसलोय. ओके, जेवण करून बसले का? काय भाजी खाली मग? आली आली कांचन ताई पण आली. कांचन ताई स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. हाय, जय भीम. तुला पण जय भीम. झालं का जेवण तुझं कांचन ताई? स्वागत आहे लाईव्हमध्ये. गणेश दादा बाय, करा आराम गणेश दादा. गणेश दादा मीच होतो चर्चा करणारा. बघा विक्रम दादाच होते, ते स्वतः कबूल झाले, चर्चा करणारे विक्रम दादाच होते. प्रसाद दादा हाय हॅलो, जेवण झालं का प्रसाद पवार दादा? डॉ विनय दादा, कांचन डॉक्टर ताई समजून सांगा तुम्ही ताई दिला तिला काय समजून सांगू? कांचन वहिनीला काय सम आता वहिनीच म्हणावं लागेल तिला. कांचन वहिनीला काय समजून सांगू सांग? लग्न केलं का नाही तुम्ही दोघांनी का नाही अजून? वांग्याची भाजी, ओके, वांग्याची भाजी खाली का? सुधीर दादा welcome, स्वागत आहे सुधीर दादा. How are you? Meera मीराताई क्रांतिकारी जय भीम. तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. सुधीर दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का सुधीर दादा? जेवण झालं का? जेवण झालं, गुड. दादा माझं जेवण नाही झालं, तुमचं झालं का जेवण? Good night. झोपणार एवढे लवकर आठ वाजता? महादेव दादा welcome, स्वागत आहे महादेव दादा. हाय. विकास कांबळे दादा welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तुम्हाला पण हाय. जेवण झालं का? नाही अजून ताई मी नाही अजून ताई मी म्हणतोय मम्मी पप्पाची परमिशन घेऊन आपण, ती म्हणते कोर्टात लग्न करून घेऊ आपण दोघं म्हणत आहे. होत आहे. अजून परमिशन नाही दिली का घरच्यांनी? मग आता घरचे कधी तयार होतील विनायक दादा? घरचे कधी तयार होतील? गणेश दादा, विक्रम दादा दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम. त्या लाईव्हवर बोललो तुम्हाला राग आला का माझा? त्या ताई त्या ताई म्हणतात कमेंट लाईक म्हणा, ताईला म्हणालो कमेंट लाईक. सुधीर दादा पाच number like done, thank you thank you Sudhir दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का सुधीर दादा?
ऋषिकेश दादा welcome, स्वागत आहे ऋषिकेश दादा. हाय. आम्रपाली ताईच्या लाईव्हवर बोललो आहे ना तुम्हाला तिथे. राम राम, जय भीम. काहीच नाही केलं मी. विक्रम दादा, विक्रम दादा ओके ओके. गणेश दादा, मीरा ताई मला आजचा दिवस समजून घ्या, बोर झालो मी, बाय बाय. बाकी मैफिल आल्यावर जय भीम जय शिवराय सांगा. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा सांगा. ओके ओके दादा, नक्की सांगते. संगमनेर दादा welcome. हाय मी अनुप. सुधीर दादा, नाही झालं माझं जेवण, ऑफिसवरून आत्ताच चालू आहे. ओके ओके सुधीर दादा. रवींद्र दादा welcome, स्वागत आहे रवींद्र दादा. जय भीम जय शिवराय. सावत्र बहीण मीरा ताई. सावत्र भाऊ स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. जेवण झालं का सावत्र भाऊ? सुधीर दादा तुमचं तुमचं झालं का जेवण? नाही सुधीर दादा, माझं जेवण लाईव्ह संपल्यावर असतं. रोहन दादा welcome, स्वागत आहे. जय भीम ताई. जय भीम दादा, झालं का जेवण? ताई कुठून आहात तुम्ही? दादा मी नाशिकचे आहे, नाशिकवरून बोलते. महादेव दादा हाय. संतोष गायकवाड दादा जय लहूजी जय लहूजी दादा, झालं का जेवण? रोहित दादा welcome, स्वागत आहे रोहित दादा. सावंत कमेंट जरा व्यवस्थित कर, आत्ताच लाईव्ह चालू केली. सावंत कमेंट जरा व्यवस्थित कर. मला माहिती आहे तुझ्या कपड्याचं दुकान आहे, पण तुझ्या गरज नाही. तुझे तुझे कपडे ना त्या बहिणीला दे. तुझ्या कपड्यांची गरज बहिणीला आहे, आम्हाला नाही. सावंत तुझे हे जे कपडे पाठवतोय ना, ते कपड्याचं दुकान मला माहिती तुझ्याकडे गज भरपूर कपडे, पण त्या कपड्याची गरज तुला बहीण तुझ्या बहिणीला दे, तिला कमी पडतील. प्रकाश दादा welcome, स्वागत आहे प्रकाश दादा. हाय. निलेश दादा जय भीम ताई. जय भीम निलेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सुरेश दादा welcome, स्वागत आहे सुरेश दादा. हाय. जेवण झालं का सुरेश दादा? देवीदास दादा खामगाव जिल्हा बुलढाणा, जय श्रीराम. ते जय श्रीराम दादा. जेवण झालं का देवीदास दादा? मी येणार नाही मीराताई, नऊ तारखेला रक्षाबंधन आम्हाला सुतक पडलं आहे. हो का रवींद्र दादा? कोण गेलं मग? मी दिस कोण गेलं रवींद्र दादा? अं, निलेश दादा जय भीम ताई. जय भीम निलेश दादा. झालं का लाईव्ह? म्हटलं अशी मध्ये बंद पडते, मी दिसत नाही.